बीडमध्ये पंकजा मुंडेंच्या विरोधात कोण, jyoti mete की बजरंग सोनावणे यावर अद्यापही निर्णय होताना दिसत नाहीये. एकीकडे पंकजा मुंडेंचा प्रचाराचा पहिला टप्पा पूर्ण झालाय, तर दुसरीकडे राष्ट्रवादीचा उमेदवार ठरत नाहीये. बजरंग सोनावणेंनी राष्ट्रवादी पवार पक्षात प्रवेश केला, तर दुसरीकडे jyoti mete यांनी शरद पवारांची भेट घेतली आहे. दोन्हीपैकी एक नेता हा राष्ट्रवादी शरद पवारांचा उमेदवार असेल, त्याआधीच ज्योती मेटेंनी मोठा निर्णय घेतलाय. त्या निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत, पण त्यांचं चिन्ह कोणतं असेल यावर त्या काय म्हणाल्या ऐका.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडनं विचारणा झालेली असल्यामुळे आम्ही त्या बाबतीमध्ये चर्चेच्या बाबतीमध्ये पुढे गेलो. आजही ती चर्चा चालूच आहे. चर्चा अतिशय सकारात्मक होते आहे, परंतु आज मला आपणा सगळ्यांपुढे ही भूमिका अतिशय ठामपणे सांगायची आहे की शिवसंग्राम आणि शिवसंग्रामचे सर्व पदाधिकारी यांच्यासोबतच सर्वसामान्य जनतेच्या मताचा, मनाचा कौल जाणून घेऊन त्यांचा आदर राखण्यासाठी लोकसभा निवडणूक लढवण्यावर मी आज ठाम आहे. मग जेव्हा लोकसभा निवडणूक लढवण्यावर मी ठाम आहे असं आपणा सगळ्यांसमोर मी सांगते, तेव्हा हा देखील विचार मला आपल्यापुढे स्पष्ट करायचा आहे की लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जी काही भूमिका घ्यायची असेल ती भूमिका शिवसंग्रामचे पदाधिकारी आपल्यासमोर मांडतीलच, परंतु साहेबांचा वारसा चालवण्यासाठी आणि ही समाज जीवनातील पोकळी भरून काढण्यासाठी मी स्वतःचा हा ठाम निर्धार केलेला आहे. हे दोन्ही गोष्टी करता येऊ शकतील, त्यांच्या चिन्हावरही लढता येईल किंवा त्यांचं समर्थन घेऊनही लढता येईल, परंतु त्यांच्या चिन्हावर लढण्यासाठी जर ते आग्रही असतील तर आमची त्यालाही तयारी आहे. मुळात लोकसभा निवडणूक लढवायची आहे हा तर निर्णय झालेलाच आहे. आपण म्हणताय त्याप्रमाणे जर जर तरचा प्रश्न उद्भवला तर निश्चितच या बाबतीमध्ये वरिष्ठ सगळ्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून आम्ही आमचा निर्णय जाहीर करू.
नाही, त्या- त्याचं असं म्हणणं आहे की जर शरद पवारांकडनं जर उमेदवारी जाहीर करण्यात आली नाही तर तुम्ही म्हणतायत की लोकसभा निवडणूक लढवणार आपण ठाम आहात, तर मग अपक्ष किंवा शिवसंग्रामकडनं तुम्ही.
म्हणूनच मी म्हणते की त्या बाबतीत मला शिवसंग्रामच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करावी लागेल. आम्ही सगळ्यांशी चर्चा करून पुन्हा ही देखील भूमिका जाहीर करू.
तर jyoti mete यांनी लोकसभेची निवडणूक लढण्यावर ठाम असल्याचं म्हटलंय. राष्ट्रवादी पवार गटाकडून त्या इच्छुक आहेत. चिन्ह तुतारी असलं किंवा इतर कोणतंही असलं तरी चालेल असंही त्यांनी म्हटलंय. पवारांनी तिकीट दिलं नाही तरी त्या शिवसंग्रामच्या माध्यमातून निवडणूक लढवण्याच्या तयारीत दिसतायत. त्यामुळे त्यांना राष्ट्रवादी शरदचंद्र पवारांकडून तिकीट मिळतं की शिवसंग्रामच्या माध्यमातून त्या निवडणूक लढवतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र ज्योती मेटेंनी निवडणूक लढवण्याची घोषणा केल्यामुळे बीडमध्ये लढतीत चांगलीच रंगत येणार असं दिसतंय. एकीकडे भाजपकडून ओबीसी चेहरा असलेल्या pankaja munde रिंगणात आहेत, तर दुसरीकडे शरद पवारांकडून मराठा चेहरा दिला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळेच jyoti mete की बजरंग सोनावणे यावर निर्णय ठरत नाहीये.
आता jyoti mete यांच्या भूमिकेमुळे ही लढत दुरंगी होते की तिरंगी होते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण jyoti mete जर निवडणुकीत उतरल्या आणि राष्ट्रवादी पवारांनी जर दुसराच उमेदवार दिला तर पंकजा मुंडेंचा विजय हा अधिक सुकर होईल असं दिसतंय. आता jyoti mete काय निर्णय घेतात, त्या खरंच प्रत्यक्षात निवडणूक लढवतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि त्यांचं चिन्ह कोणतं असेल त्याकडेही सर्वांचं लक्ष असेल. jyoti mete यांच्या निर्णयाविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर लोकमतच्या फेसबुक पेजलाही लाईक करा.